नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तीन महिन्यात पंढरपूरमध्ये कॉरिडॉर उभा होणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या उज्जैन काशी विश्वेश्वरच्या धर्तीवर पंढरपूर कॉरिडॉरला येत्या तीन महिन्यामध्ये कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. त्यानंतर विभागीय आयुक्त, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन त्यांनी तयार केलेला आराखडा पाहिला आणि त्यानंतर त्यांच्या आराखड्याला हिरवा कंदील दाखवलेला आहे. आतापर्यंत कोणत्याही प्रकल्पग्रस्तांना मोबदला दिला नाही, त्याच्यापेक्षा जास्त मोबदला पंढरपूरमधल्या कॉरिडॉर बांधताना देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. यासाठी काही व्यावसायिक मालमत्ता, काही घरं ताब्यात घ्यावी लागणार आहेत, त्या लोकांचं सुद्धा योग्य पद्धतीनं पुनर्वसन केलं जाईल, त्यांना चांगला मोबदला दिला जाईल. आषाढीपूर्वी काही कामं सुरू होतील आणि आषाढीच्या नंतर यातली काही कामं सुरू होतील अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
अतिशय समाधानकारक काम चाललेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं रेस्टोरेशन झालेलं आहे. जुनं स्वरूप आपण बऱ्यापैकी रिस्टोर केलं आहे. त्यातलं जास्तीत जास्त काम हे आषाढीच्या आधी आपण पूर्ण करू शकू असं वाटतंय. काही काम मात्र आषाढीनंतर देखील होईल. याच्या व्यतिरिक्त कॉरिडॉरचं काम जे आपल्याला करायचं आहे त्याचा एक ब्रॉड आराखडा आपण तयार केलेला आहे. त्यामध्ये.